पूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचा असा की आपल्या या पवित्र अशा पुण्यभूमीमध्ये, करंजवणे गावाच्या या पवित्र नगरीमध्ये, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आज एक आनंदाचा सोहळा आपण अनुभवतोय. गेली 2 वर्ष झालं आमच्या कृष्णा महाराजांनी या ठिकाणी सुरू केलेली ही ज्ञानगंगा. खऱ्या अर्थानं गंगा म्हटलं की आपल्या लक्षात येतं, ही गंगा या पृथ्वीतलावरती यावं ही साधी गोष्ट नव्हती, परंतु त्या भगीरथानं प्रयत्न केले आणि भगीरथानं आपल्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेवरती कैलासामधली असणारी गंगा या ठिकाणी प्रवाहित केली, ती गंगा आहे. आणि प्रवाह गंगेचा म्हटलं की आपल्या लक्षात येतं, एवढा सोपा नाही, परंतु भगवंतानं स्वतः त्या भगीरथाच्या विनंतीला मान देऊन ती भगवंतानं जटामध्ये आपल्या धारण केली आणि मग ती गंगा, अशा वेगवेगळ्या गंगा कुठल्याही पद्धतीने असेल तरी ती गंगा या ठिकाणी प्रवाहित करणं याच्यासाठी भगीरथ असावा लागतो, हे मात्र निश्चित आहे. कारण भगीरथ असल्याशिवाय गंगा वाहणार नाही. आणि या ज्ञानगंगेचा भगीरथ जर कोण असेल तर ते म्हणजे कृष्णा महाराज आहेत. जोरात टाळ्या वाजवायला हरकत नाही, उगाच विकत आणल्यासारख्या वाजू नका. कारण या प्रयत्नांचा जर आपण विचार केला, तसं पाहायला गेलं तर अत्यंत आपल्या भागातले आपण सर्वजण सुजाण नागरिक आहात. मला अत्यंत अभिमान वाटतो. या भूमीमध्ये जेव्हा आम्ही जन्माला येतो तेव्हा कितीतरी जन्माचं पुण्य असतं. हे सामान्य नाही माऊली. पुणे जिल्ह्यामध्ये जन्माला येण्यासाठी अनंत पुण्य करावं लागेल, मी नाही म्हणत आहे, ज्ञानोबारायांनी सांगितले हरिपाठामध्ये, पुण्याची गणना ते हेच पुण्य.
कोण करे.
पण सांगायचा विषय हा की आपल्या दातृत्वानं, आपल्या प्रेमानं आणि आपल्या या ठिकाणच्या असणाऱ्या आत्मीयतेनं या ठिकाणी ज्ञानगंगा ही जरी भगीरथानं आणली असली, कृष्णा महाराज जरी भगीरथ असले तरी ती गंगा, त्या गंगेचा प्रचंड ओघ आणि त्या गंगेचा भयंकर प्रवाह त्या जटेमध्ये साठवावा याच्यासाठी असणारा जो भगवान शिव आहे तो तुमच्या रूपानं आम्हाला दिसतोय. आणि म्हणून ही ज्ञानगंगा इथं साकारत असताना कृष्णा महाराजांच्या रूपानं आपल्याला या ठिकाणी एक पवित्र संजीवनी प्राप्त झाली. मला आनंद वाटतो, एवढा आनंद वाटतो की शब्दामध्ये व्यतीत करता येणार नाही, व्यक्त करता येणार नाही. आपल्या भागामध्ये जेव्हा कीर्तन परंपरा, कीर्तन प्रवचनाची परंपरा जर पाहिलं तसं आपण नवीन आहेत. आदरणीय महाराज या ठिकाणी समोर बसलेले आहेत. दसवडकर महाराजांनी ज्या काळामध्ये परमार्थ सुरू केला त्या काळामध्ये इकडं कीर्तन प्रवचनाच्या जाणारी जास्त लोक नव्हती, परंतु आमच्या सुदैवानं, आमच्या वाडवडिलांच्या पुण्याईनं आम्ही आळंदीला गेलो आणि आळंदीला जेव्हा गेलो तेव्हापासूनचं ज्ञान, तेव्हापासूनची परंपरा तिथं पाहत असताना काही काळ 4-5 वर्ष माऊली महाराज वैकुंठवासी जरी असले तरी आज सुद्धा आमच्या प्रत्येकाच्या स्मरणामध्ये आणि तुमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत. माऊलींचा फोटो ज्या कार्यक्रमामध्ये नाही असा कार्यक्रम सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही. गुरुवर्य माऊलींनी अल्पावधीमध्ये जे काही कमवून ठेवलं आहे ही सगळी लक्षणं त्या ठिकाणी चालू लागू पडतात. गाय द्यावे त्यासी व्हावे उतराई. आणि मला चांगलं आठवतंय की असाच सुट्ट्याचा काळ होता आणि आम्ही आळंदी सोडल्यानंतर आता आळंदीला परत जायचं नाही असा निर्धारच करून आम्ही आलो होतो. पण त्यावेळी आदरणीय गुरुजी असतील, महंत महादेव महाराज बोराडे शास्त्री असतील, या सगळ्या मंडळींनी ठरवलं की आपण संस्था काढूयात. ही जर मुलं माऊली महाराज असतील, गणेश महाराज आहेत, ही मंडळी जर आळंदीला जाणार नसतील तर ते आपल्याबरोबर येतील. आणि तिथं बसून संस्थेचा निर्णय झाला. नुकतंच कृष्णा मामा आमच्या गावामध्ये यात्रेला आले होते आणि तुम्हाला एक चांगली ओळख तुम्हाला सांगतो की हे चांगले पैलवान होते. कृष्णा महाराज म्हणजे साधा पैलवान नाही, पुन्हा डाव्या हाताचा पैलवान होता, डावखुरा पैलवान होता. हे आपण सगळे तालमीतली लोक आहेत, तुम्हाला माहिती आहे, डावखुऱ्या पैलवानाला पाडणं फार अवघड असतं, कारण आपली कमजोरी ती त्याची ताकद असते. त्यामुळे डावखुरा पैलवान असल्यामुळं चांगला पैलवान होता. आणि आम्ही असं खेळता खेळता विषय झाला की मामा, आम्ही त्यांना कृष्णा महाराजच म्हणायचो तेव्हा, कृष्णाच म्हणायचो. पण विषय झाल्यानंतर होळला जेव्हा संस्था काढली तेव्हा जाताना कृष्णा महाराज, माऊली महाराज, मी पांडुरंग महाराज आणि गावातली काही 2-3 मंडळी, नवनाथ महाराज, गोरख महाराज नंतर पुढच्या वर्षी आली, पण पहिल्या वर्षी कृष्णा महाराज आमच्याबरोबर आले. आणि आल्यानंतरचे ते दिवस मला अजूनही आठवतात. मामा, मी त्या दिवशी गेलो तर आपल्या होळच्या संस्थेच्या जिथं आपण वेशीवरती राहिलो त्या वेशीचे सगळे फोटो, तिथली शूटिंग वगैरे काढून आणली. एवढा आनंद वाटतो की एवढ्या 350-400 किलोमीटर दूर गेल्यानंतर सुद्धा तिथे जे आम्ही ज्ञान प्राप्त केलं, तिथे जे मिळवलंय ते मिळवत असताना केवळ मिळवणं याच्यामध्ये परमार्थ नाही, केवळ स्वार्थ साधून ते आपल्या जवळ ठेवणं याच्यात परमार्थ नाही, परंतु जे मिळालंय ते पुन्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा ज्ञानगंगेचा अट्टहास कृष्णा महाराजांनी केला. अत्यंत आनंदानं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात, कारण एवढी मेहनत मामांनी केलेली आहे. आता अख्खं गाव त्यांना मामा म्हणतं. मला तर असं कळालंय तात्या सुद्धा त्यांना मामाच म्हणायला लागलेत. म्हणजे त्यांचे वडील सुद्धा मामा म्हणतात, बायकोही त्यांना, आमचे गुरुजी सुद्धा त्यांना मामाच म्हणतात. पण त्यांना आवर्जून सांगावं लागतं, बाबा मामा नेमका कुणाचा आहे, कारण मी संस्थेत असल्यानंतर आमच्यापेक्षा वयानं 4 वर्षांनी वडील, मग तिथं गेल्यानंतर नावाने हाका मारायची नाही, मग काय म्हणायचं, मग मामा म्हणायला सुरुवात केली. तेव्हापासून ते मामा झाले. पण खरं माझे मामा आहेत हे मात्र लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल.
आणि प्रत्येक संप्रदायाच्या चौकटीमध्ये मामाला महत्व आहे, कारण जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था सुद्धा स्थापन करत असताना जोग महाराजांचे पट्ट शिष्य आणि सोनोपंत दांडेकर म्हणजे SP कॉलेजचे प्राचार्य, जो या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे पहिले अध्यक्ष आणि या बळकट खांब होता, त्यांना सुद्धा लोक मामा साहेब म्हणायचे. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्या या शिष्य परंपरेमध्ये मामांचं स्थान हे अत्यंत महत्वाचं आहे. आज त्यांनी केलेली मेहनत मला आठवते. 8-8, 10-10 तास सलग पकवाज या माणसानं रियाज केलेला आहे. ही पकवाजाची थाप हातामध्ये येणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आपल्याला वाटतं काय त्याचं वाजवतोय, पण हे बोल काढणं साधन असतं. एखादी गळ्यामधून ताण जेव्हा माऊलींच्या बाहेर येते तेव्हा आपल्याला वाटतं काय, पण त्याच्या पाठीमागं केलेली साधना, त्याच्या पाठीमागं केलेली तपश्चर्या याचा आपल्याला विसर पडला नाही पाहिजे. कारण कुठलीही कला सहज प्राप्त होत नाही, कला कुठलीही प्राप्त होत नाही. ती कला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या असावी लागते, साधना असावी लागते. म्हणून मी विनंती करेल की मामांच्या कलेची आपल्याला जाण असू द्या, जाण असू द्या. कारण वनंत वाचाळ बरळ ती बरळ त्या कैसे आम्ही आत्ता सांगू का, गुरुजी समोर बसलेत, काका समोर आहेत, आबा समोर आहे, सगळी मंडळी महाराज आहेत या ठिकाणी. पण मी जाणीवपूर्वक विधान करतो, आता कीर्तन करणारे खूप तुम्हाला सापडतील, कारण कीर्तन करणं हे सगळ्यात सोपं झालंय. तुम्ही म्हणा असं कसं, अगदी खरं आहे. 2-4 कीर्तन युट्यूबवरचे ऐकायचे, त्याच्यातले 4-5 मुद्दे लेटेस्ट, ज्याला व्ह्यू जास्त आहेत, ज्याला चांगले लोक हसतात, ज्याला चांगले कमेंट येतात, असे 10-12 मुद्दे काढायचे, ते पाठ करायचे आणि सुरू झालं. बरं, गायला येत नसलं तरी 2 गायक आपल्या बरोबर घेऊन जायचे आणि रू म्हटल्याबरोबर तिकडे पाहतापासून सुरू झालं. पण अवघड आहे गाणं वाजवणं, हे अवघड आहे गाणं बजावणं. म्हणून आमचे गुरुजी गोविंदराव नेहमी सांगायचे, सक्सेस have not shortcut. याला गाणं बजावण्याला शॉर्टकट नाही. अखंड साधना या माणसानं केलेली आहे, पाठांतरही तेवढंच केलेलं आहे. कारण मी या ठिकाणी अभिमानानं सांगू शकतो, कारण या प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. संपूर्ण मालिकाच्या मालिका पाठ, संपूर्ण पखवाजाचा एक बोल दिल्यानंतर आमची चुरस लागायची. आणि या परिस्थितीमध्ये आज मामांची ही पवित्र भूमिका, आज मला आनंद वाटतोय. एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे की आज तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं झालं तर, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. आनंद आहे. आणि म्हणून विनंती आहे, पुन्हा शेवटी मी बोलेल, पण कलाकाराच्या आणि यांच्या साधनेची आपण जाण ठेवा.